Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
वारकरी संप्रदायातील कीर्तनकार महाराज यांनी आमदार सुहास आण्णा कांदे यांचा सत्कार करत मानले आभार. सतत वारकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणारे कुटुंब प्रमुख या नात्याने आज तालुक्यातील सर्व हरिभक्तपरायण कीर्तनकार व गायनाचार्य यांनी निवासस्थानी येत आमदार सुहास आण्णा कांदे यांचा सत्कार केला व मनापासून आभार व्यक्त केले. आमदार सुहास आण्णा कांदे यांनी वारकरी संप्रदायातील कीर्तनकार महाराज तसेच गायनाचार्य, मृदंगाचार्य यांना कोरोना काळात आर्थिक व अन्नधान्याच्या स्वरूपात खूप मोठे सहकार्य केले व वारकरी संप्रदायातील सर्वांचेच पाच पवित्र तीर्थक्षेत्रातील तीर्थ आणून चरणपूजन व भजन साहित्य टाळ पखवाज विना देऊन सन्मान केला. त्यामुळे बंद पडलेल्या अनेक गावातील भजन हरिपाठ चालू झाले. अशा प्रकारे खूप मोठे सहकार्य केल्याबद्दल वारकरी संप्रदायाच्या वतीने माननीय अण्णासाहेब यांचे सत्कार करत आभार मानण्यात आले. यावेळी नांदगाव तालुक्यातील बहुसंख्य वारकरी, कीर्तनकार तसेच भजनी मंडळ उपस्थित होते. Bureau report, Hindvi Swarajya news, Nandgaon.